सर्वांनी मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आज शनिवार दिनांक 4 मे रोजी दुपारी 4 वाजता आवाहन केले आहे. मतदानामुळे लोकशाही सशक्त होणार आहे. बीड लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक 13 मे रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी सर्व मतदारांनी मतदानात सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. बीड जिल्ह्याचे मतदान चौथ्या टप्प्यात सोमवार दिनांक 13 मे रोजी होणार असून जिल्ह्यात 21 लाखापेक्षा अधिक मतदार आहेत. या सर्व मतदारांना आवाहन करून सांगितले की मतदानाचा हक्क 13 मे रोजी बजवावा. निवडणुकीच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी निवडण्याच्या लोकशाहीचा महोत्सव दर 5 वर्षांनी एकदाच येतो. यामध्ये आपले कर्तव्य प्रत्येक सुजाण मतदाराने निभावले पाहिजे. त्यामुळे लक्षात असू द्या, सोमवार दिनांक 13 मे रोजी चौथ्या टप्प्यात मतदान होणार आहे, तरी सर्वांनी मतदानात सहभागी व्हावे असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आवाहन केले आहे.